नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. राज्य कर्मचारी आणि पेन्शनधारकांना वाढीव 53% DAचा लाभ जानेवारी पेड इन फेब्रुवारी वेतन पेन्शन देयकासोबत. या संदर्भात अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव 53% प्रमाणे महागाई भत्ता लाभ जानेवारी पेड इन फेब्रुवारी वेतन पेन्शन देयकासोबत दिला जाणार आहे. या संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. DA वाढीबाबत राज्य सरकारला निवेदने. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव 3% महागाई भत्ता लागू करण्याबाबतचा निर्णय राज्य सरकारने अद्याप न घेतल्याने राज्यातील विविध कर्मचारी संघटनामार्फत राज्य सरकारला निवेदने देऊन तात्काळ वाढीव महागाई भत्ता फरकासह लागू करण्याचे निवेदन राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांना दिले आहेत. वाढीव 3% महागाई भत्त्याचा लाभ जुलै 2024 पासून. राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना वाढीव 3% महागाई भत्त्याचा लाभ हा DA फरकासह दिनांक 1 जुलै 2024 पासून दिला जाणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना एकूण महागाई भत्ता हा 50% वरून 53% इतका होणार आहे. DA वाढीबरोबरच HRAमध्ये देखील होणार वाढ. राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीबरोबरच घरभाडे भत्तामध्ये देखील वाढ होणार आहे. सदरची वाढ ही राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून नियोजित शासन निर्णयानुसार घरभाडे भत्तामध्ये वास्तव्याच्या ठिकाणानुसार 10%, 20% व 30% अशी वाढ होणार आहे.